इकडे बघा, ए बाबाला भेटले मासा आपले. आपले भारी मस्त एक नंबर एक नाही. बघा आपल्या रोहित देखील मासा भेटलाय. आता फायनल
आपल्याला
एकदम करवाल्या टॉप साईज.
गाईज मासा
प्रत्येक वर्षी हा एक दिवस सर्व आठवणीत राहतो आणि वाट बघत असतात दरवर्षी का तलामारचा दिवस कधी येणार, तो आज आला.
मारा. अशा प्रकारे पाक टाकायला लागतो आणि.
भेटले मासा आहे रे मासा. नितेश नितेश नितेश
सर्वांना मासे भेटत नाही, कारण की आवीला पण नाही भेटले, मला पण नाही भेटले.
मी तर यावर्षी मच्छी पकडायच्या इच्छामध्ये आलेलो
मला पण नाही भेटले.
ज्याला भेटतात त्याला खूप भेटतात.
नाही, तरी पण बघूया, आपले खूप मित्र आहेत, ते आपल्याला देणारच.
पण एक दिवस एन्जॉयचा असतो, तो एन्जॉय करायचा.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय माहिती का, तुम्हाला टायटल थंबनेल मग समजलं असेल देखील, कारण की आज आमच्या वाकलंगावचा तला मारायचा देखील. तर वर्षानुवर्षे तला मारण्याचा कार्यक्रम होतो देखील ना, पारंपरिक पद्धतीने होते देखील. आणि ना आमच्या वाकलंगावात ना एक गाव एक परंपरा आहे देखील, म्हणजे आमच्या वाकलंगावचा तला मारायचा आहे, तो तुम्हाला सर्व काय दाखवतोय. या दिवसासाठी आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो, म्हणजे वर्षातून एक 10 दिवस येतो आमचा तला मारण्याचा आणि मे मध्ये आम्ही तला मारतो. तर चला आता जाऊया तलावामध्ये, कारण की आपल्याला पूर्ण वाकलंकार आहेत ना, पूर्ण तलामध्ये उतरते देखील. आणि काही लोकांना तला मारण्यासाठी नाही तर तला मारण्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात देखील. चला आता जाऊया तलावामध्ये. इकडे बघा आपला भाऊ पण आले आता. भाऊ कुठे आले?
मच्छी पकडा चाललोय.
वाकलन गावात.
हा हो,
वाकलन गावाचा तला मारते आज आणि मच्छी पडायचा. इकडे भावाने आपल्या काय दोन बिसे आहेत, भरपूर मासे भेटेल आपल्याला, खूपच जास्त मासे पकडायचे आहेत.
जास्ती ना भाऊ, दोनच भिसेत आपले. हा भाऊ, नाही जास्त, बस थोडेसे.
कोट्यापुरते झाले तरी बस.
कोणत्या?
आम्ही चाललो, मी आणि कौशल आहे. कौशलने पाग वगैरे घेतले पाठी. आता बघूया किती मासे भेटतात आपल्याला. रास पकडू भाई. आणि आम्ही आता निघालोय आणि आमच्या आधी सर्व लोक तलात उतरलेत, त्यांना भरपूर असे मासे भेटतील. मी सर्वात जास्त मासे पकडू, सुरमई, बागडा, बोंबील सर्व सर्व चला पापलेट, बागडा, बोंबील, सुरमई.
पापलेट
सुरमई ते पकडूच. गेल्या वर्षी मला सुरमई गवलेली.
गुरुज गेल्या वर्षी मला सुरमई गावलेली.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आता उतरलो. इकडे बघा आपला तलाव. ज्या दिवसाची आम्ही वाट बघत आहोत देखील, आणि तो दिवस आज आला, कारण की मे मध्ये पूर्ण तलातलं पाणी आटतो ना, त्या दिवशी सर्व मासं पकडण्याचं आयोजन करतात देखील आणि पूर्ण वाकलन करत असतात. आणि तला मारायला ना स्पेशली पूर्ण वाकलन करत असतात. बाहेरगावची म्हणजे कोणालाच एंट्री नसते, कारण की गाव आपला, लोक आपला, म्हणून माणसं पण आपलीच पाहिजेत, म्हणून पूर्ण वाकलन करत असतात तला मारायला. तुम्हाला दाखवतो. इकडे बघा आपली वाकलंकर सर्व उतरल्यात देखील. इकडे बघा आपले सर्व दादासा, ताईसा, आपले सर्व बाबासा वगैरे, आपले छोटी छोटी पोरं देखील. इकडची मजा, इकडे बघा वाकलन गावची मजा. तर गाईस आमचा वाकलन गावचा तला मारण्यासाठी आपल्यासोबत सूर्य दादा देखील आले आणि अंतरलेचे दादा आले आपला ब्लॉगिंग करण्यासाठी. एकदम एक नंबर वाटला तुला भेटून.
त्याचा कंटेंट खायसाठी आल्या तर गेल्या वर्षी पण खालता, या वर्षी पण खायचा.
हा नक्कीच. गेल्या वर्षी ना माझ्या व्हिडिओला 10K views होते आणि दादाच्या व्हिडिओला किती 100K ना बाई. बेकार का का या वर्षी पण का नक्कीच मला भारी वाटेल.
नाही नाही भाई, नाही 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 भाई, तुला अगोदर तू टाक वाटलं मी थांबल भाई, मी अंदर टाकीन भाई 100%.
नाही नाही असं काय नाही, तू ना मी आपला भाऊच आहे, आपलं काय नाही. जयदाला भेटला मासा, आपल्या जयदाला भेटला तर मासा भरपूर मोठा आहे, तुम्हाला दाखवतोय. तर गाईज आपल्या दादाला भेटला मासा. इकडे बघा, ए बाबाला भेटले मासा आपले. गाईज इकडे बघा आपल्या बाबाला भेटले 2 KGचा मासा.
पकड ना.
जयदा नाही भाई कडक आता ऐक ना दादा.
घे बाबा, ते बघायला बंद झाला.
आडवा पकड.
गाईस आपल्या दादाला ताजा मासा भेटला लाईव्ह मध्ये डायरेक्ट. इकडे बघा, दाखव मासा.
आता मासा
करवाला <laughs> ना गाईस, मासासाठी धावपळ गाईस. इकडे बघा, इकडे बघा गाईस, मासा गाईस, मासा भेटला. दोघांनी मिळून पकडला मासा. गाईज मासा आपले पूर्ण वाकलंकर उतरले त्याला मारण्यासाठी. ए सागर द्या भेटला का भाई? सागर त्याला मासा भेटला. आता आपल्या काकाला देखील मासा भेटला. इकडे बघा, कुठे दाखव मासे. इकडे मरोड फेकले इकडे मासे. ये शिरव बोलत काकाला आपले भारी मस्त मस्त काका मस्त. कधी आता भेटले ना? कडक कडक काम झाला. या या माशाला फेकला जातो इकडे बघा, अशा प्रकारे. या माशाला कोणीच पकडत नाही, या माशाला फेकला जातो अशा प्रकारे. आपल्या सोबत आहे अविदात आणि केतन म्हात्रे. आणि वाकलन गाव एक गाव एक परंपरा असते देखील, आणि पूर्ण वाकलंकर उतरले त्याला मारण्यासाठी ना अविदा? कसं वाटतं तुला?
हो, पूर्ण वाकलंगाव त्याला मारण्यासाठी उत्सुक असतो आमचा एक दिवसाचा.
नक्कीच नक्कीच. आणि आपल्यासोबत दहा पण आहेत. दहा काय बोलाल का तुम्ही?
काय नाही, चांगली परंपरा आहे आपल्या गावात, कारण की प्रत्येक वर्षी हा एक दिवस सर्व आठवणीत राहतो आणि वाट बघत असतात दरवर्षी का तलामारचा दिवस कधी येणार. तो आज आलाय.
नक्कीच.
आणि असं आहे का सर्वांना मासे भेटत नाही, कारण की आवीला पण नाही भेटले, मला पण नाही भेटले.
मी तर यावर्षी मच्छी पकडायच्या इच्छामध्ये आलेलो
मला पण नाही भेटले.
ज्याला भेटतात त्याला खूप भेटतात, पण एक दिवस एन्जॉयचा असतो, तो एन्जॉय करायचा
नाही, तरी पण बघूया, आपले खूप मित्र आहेत ते आपल्याला देणारच.
नक्की.
आणि घरी जायचा.
मासा आपल्याला कधीच नाही भेटत, पण ही आवड म्हणून.
आणि सनी मला आता मासे देणार आहे बघा.
आणि बघा माझ्या गावातला मित्र सनी पाटील हाच मला प्रत्येक वर्षी मच्छी पुरवतो.
सनी मासा, सनी सनी पाटील तो मासा देणार आहे आपल्याला. थांबा पावडं मासा देतो. हा थांबा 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 थांबा. अरे बापरे, एक नंबर.
जरा गौरव, कसं वाटतं मित्रा?
एक नंबर.
अरे थांब, आपला उमेश आला.
बरेच
आता काय बोलतो?
आता इथं खूप मच्छी भेटणार आहे. केतन म्हात्रे नाही आला तो एन्जॉय झाला तर आला मासे पकडायला, पण आम्ही मासे पकडतो आणि खूप खूप एन्जॉय करतो, पूर्ण गाव एन्जॉय करतो.
हा केतन म्हात्रे.
बघा बघू शकता तुम्ही.
नक्कीच नक्कीच तुम्हाला दाखवतोय पूर्ण गाव हा का आपला, तुम्हाला दाखवतो.
एकदम करवाल्या टॉप साईजच्या भेटल्या.
आपल्याला मोठं भेटते.
बाई का आता घरात आला का?
अरे 2 वाजल्याशिवाय घरी जाऊ शकत नाही.
आपल्यासोबत ब्लॉगर सुरत ब्लॉगर भाई. मास गावात सगळ्यात जास्त मास या माणसाला भेटतात. याला याला सनीला अंगालाच मासे आहेत, अंगालाच मासे आहेत.
सगळ्यात जास्त मच्छी पकडणारे माणसं. आता ती जागा बुक केलेली आहे त्याही पूर्ण. आता ही जागा भेटणार आहे. आता ही जागा पूर्ण बुक करणार.
आता येईल. सो गाईज आता मासे भेटल्यात आपल्याला. महेश दाला बघूया किती मासे भेटल्यात. गेल्या वर्षी महेश दाला खूप मोठा मासा भेटलेला. आता दाखवू किती भेटले. दाखवा आई, दाखवा. ओ बापरे, खूप मासे भेटले. ठीक आहे ठीक आहे. बच्चा बाल्टी आले गावले का मासे भेटले रे? नाही इकडे आपला मनोजदा, मनोजदाला देखील खूप मोठा, एवढा मोठा शिरवा भेटले ना, त्यांनी घरी ठेवून पण आला तो.
हो यार लागले मागे जरा ते गेले मासा घरा गेले.
खूप मोठा ना. नाना तुला भेटलं का काय? जेल की भेटले ना मासं?
हे बाई, हे दे दिक्कत हे दे.
वा वा, आता आवर भेटले ना, आता एवढे भेटले. आणि दादाला देखील खूप जास्त मासे, जास्त करून करवाले आहेत.
काले मासे आहेत, करवाले आहेत, शिरवा आहे.
एक नंबर एक नंबर काम झालं आपला आज. नानाला बघूया किती मासे भेटतात. बागटाक या ओ कडक कडक मोठा मासा नेला का घरी? एक नेला. सर्वांना मासे भेटले, आम्हालाच मासे नाही भेटले. सो गाईस आपले काकाला मासे भेटले, तुम्हाला दाखवतो इकडे बघा. ये मासे भेटले आम्हाला, मोठे पण इकडे बघा भेटले ना बाबा, काम झालं बाईचा.
दिसत नाही रे मोठे
आपले भाऊ लोक मासे तर पकडीत नाही, इथे बसले मजा बघतायत पूर्ण वाकळणकरांची. इकडे बघा मासे भेटलेत का तुम्हाला? दादा नाही उतरला.
हो, घरी पोहोचून आलो आम्ही.
हरेदाला भारी मासे भेटला ना. कुठे आहेत मासे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काहीच दाखव मासे. हो जास्त नाही, थोडीच भेटले तरी ठीक आहे, आपला काम होईल ना जेवणाचा. विपुल मासे भेटलेत, कमी आहेत मासे, लोक जास्त आहेत, मासे कमी आहेत.
या वर्षी मासे जाम कमी आहेत तलावामध्ये.
भाऊ नमस्कार, मासे भेटलेत का तुम्हाला?
काय भेटले सर्व कडवाले भेटले.
भेटलेत ना, ठीक आहे ठीक आहे. आपलं पूर्ण वाकलिंकर आले देखील पूर्ण. ओय बापरे, इथे लाईव्ह मासा. नितेश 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 भेटल भेटल. रोहित रोहित पकड. ए नितेश इकडे बघ. ए भेटला डायरेक्ट भाई, कडक कडक. थोडासा थांबला पण नितेशला मासा भेटला. कौशल नितेशला सकाळपासून एक पण मासा नव्हता भेटला, आता फायनली शिरवा. छोटा आहे, <laughs> 5 किलोचा नाही, 1 किलोचा होईल. वहिनीला देखील आपले मासे भेटले तिकडे बघा. भेटलेत का थोडेसे?
बघा 1 किलोच्या वरती नुसते आपले पागूनच आपल्या हातात हातात नाही, मोठे मोठे आहेत बघा, कडवाली आहे सर्व कडवाली.
हा छोटे छोटे आहेत का? अरे मस्त मस्त काम झालं आपला, बस जेवणाचं काम होईल.
हाताने मारलेत ते,
ठीक आहे ठीक आहे. पाग वगैरे नव्हता का? हातात पकडले म्हणजे दांडकात मासे पकडले, दांडकात.
काय नव्हता.
बघा आपल्या रोहित देखील मासा भेटलाय, बिना पाण्यात उतरून मासा भेटला. कारण की तो मासा आहे ना स्वतःहून डायरेक्ट इकडे उडून आलता, रोहित पकडला. दादा चष्मा वगैरे घालून हँडसम दिसते रे बाई, भेटून भारी. असं करा बिल्डर. मासे भेटला का? रास ना घरी पोहोचून पण आला तो.
काहीच मासे भेटले ना बाबा, काहीच नाही, नाही भेटले, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आम्हाला मासे नाही भेटले. काहीच नाही का? छोटे पण नाही. इथे कोणतरी मासा पडले, उचलून घ्या.
नाही नाही, ते आमच्या भाऊजींच आहे.
<laughs> हा ठीक आहे ठीक.
पार्सल केले, काहीच नाही ना घरी पार्सल नाही नाही पार्सल.
पार्सल केले, पार्सल केले नाना.
अहो पार्सल कोण आता आम्हाला पाकतात नाही, पिशवी दिसते ना तुम्हाला, पाकलेत नाही.
हा ना, आपण कधी पागलेत दांडू घेऊन आले त्यासाठी.
मग
ठीक आहे ठीक आहे. इकडे बघ खिशामध्ये मासे आहेत. ओ गाईज खिशाचे मासा काढला, एक नंबर. आता एवढे पाण्यातून आम्ही चाललो ते साईडला, म्हणजे आम्ही तळ्याच्या मधीत होतो ना, आता ते साईडला चाललोय फलबावीजवळ आपल्या. ठीक आहे, बावच्या बाजूला मी असं ऐकलं मासं भेटतात ना. तुला भेटलं का मासं?
मला भेटले चाला.
आम्हाला हा, आम्हाला म्हणजे पप्पाला आमचे करवाले वगैरे भेटलेत. मला पाकता येत नाही ना, म्हणून मी असा व्हिडिओ काढतो. आपल्यासोबत नवादा भेटलाय मासं तुला?
हे बघ
हो गाईज, नुसते छोटे छोटे मासे.
छोटे छोटे कोलिंब बकराचा नशिबातच नाही, पावसाळ्यात भेटतात आपण.
ठीक आहे ठीक आहे, आपल्याला मोठे मासे भेटत नाही, छोटेच पकडायचे. मला भेटला का तुला मासं? बाई इकडे बघा पूर्ण वाकलंकरांची छोटी पोरं देखील. दाखव मासं दाखव. ए भाई काम झाला. तुला भेटला का पप्पाला? काका देखील आहेत. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही पकडला सांग दानकामध्ये. ठीक आहे, पकड पकड. आता देखील मासे भेटलायत, एक नंबर भेटला ना, रास भेटला ना बाबा कडक. दादा म्हणाले आपल्याला मासे भेटले का? मासे पकडायचं आपल्याला. दादा देखील आहे. आणि आपल्या सोबत मोतीराम दादा देखील भेटले. दादा भेटून भारी भेटला. भेटला मासं काय?
काहीच नाही भेटला अजून.
एक मजा म्हणून येतो आम्ही, मासे पकडायला नाही येत. एन्जॉय. आपले आई दादा देखील आल्यात. दादा भेटला का मासे काय? भेटले मासं?
काहीच नाही भेटलं अजून.
आपल्याला कधीच मासे भेटत नाही, दरवर्षी भेटत नाही मासे.
नाही, कधीच नाही भेटत. आता हा वर्ष लास्ट आहे, पुढच्या वर्षी आम्ही येणार पण नाही.
हा <laughs> बस बस. जयेश ब्रो देखील आपल्यासोबत आणि बाबू पण आहे. जय भेटला मासं?
भेटले ना थोडस.
अरे यार, इथं आपले जयेशला दरवर्षी मासे भेटतात. नाना भेटला का मासे तुम्हाला?
भरपूर भेटलेत, भरपूर.
नानाच्या अंगालाच मासे आहेत. इकडे बघा ना, उग्र वगैरे आले देखील.
अंगाला अंगाला.
<laughs> अंगाला मासे नाना भेटलं. नानांनी ना अर्धे मासे घरी पण पोहोचवले.
शिंपला गेला हो सोन्याचा.
हो शिंपला आहे, याच्यामध्ये मोती नाही आहेत.
मोती असेल.
असेल का? ठीक आहे ठीक आहे, चला चला. पाक टाकले ग?
पाग नाही.
मग नुसतं चापता?
हा, नुसतं चिखल गाराचा.
हा, नुसतं चिखल गाराचा.
ये हे मासा आहे का नुसतं उपट्या घालता? बस बस बस, चिंद्रा होल त्याचा. ठीक आहे, आपले बा शिरवा होता बाई, डेंजर डेंजर. पकडा पकडा पकडा. आवरा होता का तुझ्या? आवरा होता ना शिवराई? दुसरा बस बस. अरे मासा मरल तो. गिरीश दा भेटला का मास?
आपलं नशीब फुटकं.
ठीक आहे ठीक आहे, तरी भेटतील भेटतील तुला मासे. बघता बघता आमच्या वाकलन गावचा जो म्हणजे उत्सव होता ना त्याला मारणे समाप्त झालेला आहे ना.
समाप्त झाला आता.
भरपूर लोकांना मासे भेटले पण आम्हाला काहीच नाही भेटलं.
काहीच नाही भेटलं.
काहीच नाही. इकडे बघा, बघू शकता आमच्या अंगाला मासाच नाहीये.
आमच्या खाली आहेत.
बरोबर पाण्यात खेळतात क्रिकेट. ओ ये क्या था ब्रो, ये क्या था? आज आपल्या नाना तर पाक टाकतायत. टाका. ओ अतिशय सुंदर, अतिशय युनिक. पण आले मासे पकडायला. निलूदा दादा, मासे भेटले का तुम्हाला? यार दरवर्षीप्रमाणे या वर्षी मासे नाही भेटले आम्हाला. काका भेटले ना तुम्हाला?
नाही बघ.
ए काकाने भेटला ना, काकाने भेटले. भेटले असते निलूदा. घरी नेले का? <laughs> गाय अशा प्रकारे पाक चापायला लागतो जेणेकरून त्यामध्ये मासा असेल ना तर भेटेल. इकडे देखील, कारण की नुसता पाक टाकून काहीच नव्हत. हा वाकलन गावचा तलाव आहे, इथे चापायलाच लागतो. हा चापायलाच लागतो. ते तर आहे. ते युनिक, अतिशय वेगळा असा आमच्या वाकलंकरांना नाद लागलाय, तो पण तलाव मारण्याचा. सो गायज आता इथे ना पागण्यासाठी डायरेक्ट माणसं झोपतात. इकडे बघा, डायरेक्ट झोपतात पाक टाकायला. पाक टाकतात एक जण, झोपतात तीन तीन जण. भेटला का असं?
भेटलं भेटलं.
हा बस का. ए पेंड्यादा इकडे बघ, भेटलं मासं?
काय नाही वाटलं रे.
यार कधीच मासं भेटत नाही आपल्याला. आपला मोठा बापा म्हणाले मोरया.
खामदेव बाप्पा
मासं, अरे अंगोल मासं तर नाही भेटत. हा खामदेव पण इथेच आपल्या इकडे बघा, वाकलन गावचा खामदेव. तेच भेटलेत मासे इकडे बघा मस्त पैकी. गीतेश काम झालं वाटतं तुझा. योगेश दादा काय भेटलं की नाही मासे यार? काही ना आवरे भेटलं तरी एकदा काही ना.
आवरच भेटले ना यावर्षी.
बस एवढेच बस झाले. तुम्हाला लाईव्ह पागाची दाखवतो टेक्निक.
मारा अशा प्रकारे पाक टाकायला लागतो आणि नंतर
चापायला पण लागतो, कारण की चापलं नाही तर मासे भेटतच नाही. राहू दे, राहू दे.
अरे कवा मासा गवता आपल्याला सांग.
कोणता दिलेल तरी असता तर ते जमलं असता.
आमचा आता तला मारून झाला देखील, तरी आपले तास आहेत ना त्याला इकडे साईडला मारतात देखील. आम्हाला थोडेसे मासे भेटले, ते तुम्हाला आता घरी गेले दाखवते. दादा खास करून वडवली गावातून आले ना, मासे भेटले दादा ना. इकडे बघा, ए काला मासा वगैरे काम झाला दादा आपला. दादा मासा दाखवा, दादा मासा दाखवा. मासे मासे मासे
काम 25.
काळे मासे निसते. काम 25 झालेलं आहे आपलं आता. एक नंबर. चला, आणि अजून आपले दास इकडे बघा, पाकतात अशा प्रकारे. मासे काहीच भेटत नाही तरी पाकतात, काय माहित का, राहू दे तरी. योगेश दादा मासे भेटत नाही तरी पाकतात इकडे बघा अशा प्रकारे. रजित ब्रो पण आले आता पाकण्यासाठी. इकडे बघा रजित ब्रोचा पाक आणि जागृत आणि त्यांचे पप्पा पण आहेत. मासे भेटले का जागृत? डायरेक्ट झोपतात ते पाकावर बघा ना. बिपिन आपला पाक टाकताना अतिशय सुंदर, अतिशय. अरे आई शपथ, हे हे मासा आहे, मासा आहे, मासा आहे. ही आहे काहीतरी.
या या उपर घाला मासाचे.
मार मार, उपड उपड आहे त्याच्यात.
नको राहू दे, मरल.
होता शट निघला यार. होता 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 यार, हट
यो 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 यो. घाल घाल, मी पण आलो. घाल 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 घाल
यार, मोठा मासा होता रे. आपल्या बिपिनदाच्या हातातून मासा सुटला, मोठा मासा ना बिपिनदा. गाईज अशा प्रकारे मासा पकडतो आम्ही अशा प्रकारे. ए जिते यो जिते मेला नव्हता.
आता याला नुसती जलपरी भेटली, जलपरी.
हो भेटल भेटल मासा भेटल. सो गाईज बघूया आता मासा भेटते का आपल्याला. सुनीलाने पाक टाकले.
भेटले भेटले भेटले.
हे भेटले भेटले मासा भेटले, मासा भेटले यार, मासा भेटला, भेटले मासा आहे रे भाई. काला मासा भेटला आमच्या सुनील दादाला. एक नंबर काम झाला भाई आपला. काम 25 अनिल पण आहे. कौशल ब्रोला भेटले मासा हातात. कौशलचे पाय खालती आलेला. इकडे बघा मासा मोठा आहे मस्त पैकी. दाखव मासा. काम भाई 25.
आकाश बघ माझं मासं किती आणले मी.
आईला बघा मासा भेटलात आपल्या मस्त पैकी.
मोठं मोठं नाही, मोठं पण काला एक वाव हे बघ यानं.
छोटे छोटे आहेत, जास्त मोठे नाही आहेत. आहेत ना? कुठे आहेत मध्ये बघलं दाखवलं ते पप्पाचं. ते नक्की मासं पकडता का तुम्ही कोलिम पकडता? परत पाहिजे बघा काय साफसफाई करायचं निश्चय घेतले. हो खूपच मोठा मासा आईच आपल्या नानाला जाता आता मासा गोले.
जाता आता एवढाच मोठा गौल का?
एवढंच मोठा गोले, जास्त नाही. करवाला भेटला ना मासा आपल्याला?
हा भेटलं.
घरी पोहोचून आला आपल्या नानासा. ठीक आहे
ए पोचवलं ना कैरा काय पण फेकत.
पोहोचवले भाई, घरा पोहोचवले मासे तरी वापस पकडतात. लोक सर्व घरी गेले तरी आपले जागृत आले. इकडे बघा मासा भेटले लास्टला. एक नंबर. एक नाही आज भेटला, घरी नेले ना अर्ध.
हे बघ.
अरे मग इथं ठेवल्या घरी का नेलं?
बघ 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 मासा दाखव. गाईज एवढे मासे कोणालाच भेटले नाही. चला आता चाललो घरी आणि भरपूर मासे पकडले. आणि आमच्या गावातील तला मारण्याचा जो काय बोलतात पारंपरिक उत्सव होता ना, तो एक नंबर पार पडला. इकडे योग्यता मासे मासे असं इकडे बघा एक नंबर ना आमच्या अवतार झाले ना सेम रातचे.
रातच्या टाकाचा दिसला बघ, किती लांबशी दिसतो तो बघ तिकडे बघ.
पूर्ण माकलोय देखील, पूर्ण भिजलोय, पण एक नंबर मजा आली वगैरे. तर ठीक आहे, चला आता जाऊया घरी. आम्हाला मासे काहीच भेटला नाही. तुला भेटलं? कौशल्य एक भेटला लास्टला, पण आता भेटला. 2 घंट्याच्या प्रयत्नानंतर आम्हाला एक मासा भेटला. आम्ही लोक आपल्या 8ला उतरलेले तल्यामध्ये. दांडकं वगैरे घेऊन गेलते. मला एक समजा, तला मारायला गेलते का कोणाला मारायला गेलते? मारायचा होता तला, पण फायनली मारला. मायरा एंटरप्राइजेसच्या बाजूला अष्टविनायक गॅरेज आपल्या नानाचा. जर तुम्हाला कोणाला गाडी वगैरे आणायची असेल ना, आमच्या गॅरेज ना. नाना, मासे भेटले का तुम्हाला? काहीच नाही यार, दरवर्षीप्रमाणे या वर्षी मासे नाही भेटले. ठीक आहे, तरी मजा आली. आपण मजा करण्यासाठी येतो, मासे पकडण्यात नाही.
बंद करून गेलो.
हा ना, गॅरेज एवढा मोठा गॅरेज बंद केलं आम्ही मासे पकडण्यासाठी, पण मासे भेटलेच नाही आम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, पुढच्या वर्षी बघू आपण. आर्यनला पण खूप जास्त मासे भेटले. भेटले का दाखव. हे बारीक बारीक करडे ते. सो चला, आम्ही चाललो होतो घरी. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, माझ्या चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय. आता भेटूया डायरेक्ट पुढच्या वर्षी तला मारला. Bye bye.